आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे ना तर मग आजच सी चोवीस तास हे आपल्या युट्युब चॅनलला लाईक करा शेअर करा सब्स्क्राईब करा आणि बेलॅकन वरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका चौदा हजाराच्या पुढे लिडने आलेले आहेत आणि स्वतः माझी आई सौ जयसी सत्यवान भुमकर गटातून सतरा हजार पाचशे शहाऐंशी मताने या ठिकाणी त्यांचा विजय झालेला आहे लीडने जवळपास मतां जवळपास बत्तीस हजाराच्या घरात आहे पाहिलं असेल तर यामध्ये आमचे भारताचे पंतप्रधान नरेंद्र भाईजी मोदी आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब त्याचबरोबर आमचे आमदार भीमरावना तापकीर असतील त्याचबरोबर केंद्रीय राज्यमंत्री मुरल्यांना यांना मोहोळ असेल त्याचबरोबर खऱ्या अर्थाने जे माझ्या पाठीमाग मार्गदर्शक म्हणून उभे राहतात असे आमचे आमदार योगेशान टिळेकर असेल आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे पुणे शहराची टीम आमदार वर्ग सर्व कार्यकर्ते असतील यांचे प्रथम मी खऱ्या अर्थाने आभार मानन व प्रथम सर्व नरेगाव घरातील गावातील गावकरी त्याचप्रमाणे वडगावातील वडगाव खुर्दमधील वडगाव बुद्रुकमधील मधील या सर्व नागरिकांचे बंधूंचे ज्यांनी मला मतदान केलं त्यांचं मी खरं मनापासून आभार या ठिकाणी मानतो कारण तुम्ही मला वाटतंय सतरा हजार पाचशे शहाऐंशीचं लीड म्हणजे लोकांनी या ठिकाणी जे आम्ही गेल्या नऊ वर्षात सातत्य प्रशासन राजवट असून देखील कामात त्या ठिकाणी काम करत राहिलो नागरिकांचे प्रश्न सोडवत राहिलो मग कसल्याही आडी अडचणी असू त्यामध्ये आमचं योगदान त्यांना पटलंय म्हणून नागरिकांनी या ठिकाणी आमच्या आईवरती सौ जयश्री सत्यवान भूमकरवरती या ठिकाणी विश्वास दाखवलेला आहे आणि हा विश्वास संपन्न करत असताना त्यामध्ये माझे सर्व कार्यकर्ते जे आहेत खऱ्या अर्थाने जी जीवाचं रान केलं त्याचबरोबर आमचे अ गटातील जे उमेदवार आहे हरिदास कृष्णा चरवड हे देखील त्या ठिकाणी साडेचार हजार साडे चौदा हजार मतांनी निवडून आलेले त्यांचा देखील आभार कारण त्यांनी देखील आपल्याला सपोर्ट केला त्याचबरोबर कोमल सारंग नवले ब गटातील उमेदवार आहे त्यांच्या घरचे बाळासाहेब नवल्या असतील सारंगदादा नवल्या असल स्वप्नील नवल्या असल किंवा सर्व वडगाव खुर खुर्मध्ये नागरिक असल यांनी देखील आपल्याला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी एकजुटीचा त्या ठिकाणी मतदान केलं त्याचबरोबर खऱ्या अर्थाने ज्यांच्यावर मी प्रेम करतो ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मी राजकारण आलोय असे आमचे डग आता तेल उमेदवार राजाभाऊ मुरलीधर लायकोडे त्यांनी आज हॅट्रिक मारलेली आहे ते देखील या ठिकाणी सोळा हजार तीनशे मतांनी ज्या लीडने त्या ठिकाणी निवडून आलेले आणि माझा एक त्या ठिकाणी सर्व उमेदवारांना सेन्स होता ज्यावेळेस उमेदवारी मिळते त्या दिवशी दुसऱ्या दिवशी मी बोललो होतो की आपला उमेदवार एक देखील पाच ते सात हजाराच्या खालती येणार नाही आणि स्वतः याच्यातले दोन उमेदवार अकरा हजाराच्या पुढच्या लीड नेतील आणि ते बघत असाल हीच सर्व एकजुटीची जी आपण वज्रमूट जी बांधली होती ती वज्रमूठ कुठंतरी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पुरे पुणे शहरात प्रभाग क्रमांक चौतीस मध्ये दिसून येत आहे त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्व प्रभाग क्रमांक चौतीस मध्ये नरेगावकरी असेल आमची भूमकर फॅमिली असेल त्याचबरोबर वडगाव बुद्रुक मधले नागरिक असतील गावकरी असतील वडगाव खुर्द मधले गावकरी त्या ठिकाणी नागरिक असतील मग त्याचबरोबर धायऱ्यातील धायरीतील सर्व पाहुणे मंडळी आमचे खास करून पाहुणे मंडळी असतील आणि गावकरी असतील आणि नागरिक असतील मनपूर्वक तुमचं या ठिकाणी सागर भूमकर तर्फे आभार व्यक्त करतो धन्यवाद खऱ्या अर्थाने खरंच या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी मतान केलं माझी उमेदवारी जशी तुम्ही विचारला तर मला प्रश्न मला वाटतं सी चोवीस तास आणि मीडिया वर्ल्ड्स वाल्यांनी की दादा तुम्ही नाराज आहात बरोबर ना की तुम्हाला उमेदवारी भेटली ना आईला भेटली हे बघा नाराज जास्त असतो तर असं मतन दिसलं नसतं या ठिकाणी नरे गावात सगळे उमेदवार जवळपास अकरा ते ले ले आ, बारा हजारच्या फरकाने त्या ठिकाणी चाललेले आहेत आणि नरे गावातून एक साठ एकोणसाठ टक्के मतदान झालं होतं आणि एकोणसाठ टक्क्यापैकी बारा हजार ते साडे अकरा हजारच्या वर्षेत सर्व उमेदवार चाललेले त्यामुळे नाराज जो असतो तर या ठिकाणी दिसून आलो नसतो म्हणजे मतदान स्वरूपात दिसून आलं नसतं त्यामुळं जे प्रेम माझ्यावरती असतील भूमकर फॅमिलीवरती आईवर असेल आई माझ्यावर प्रेम करणे सर्वांनी त्या ठिकाणी तिन्ही उमेदवारांना विश्वास दाखवलेला आहे लक्षात घ्या का दोन पावलं ज्या मी म्हणलो होतो ज्या आईच्या पोटीस जन्म घेतला तिलाच उमेदवारी मिळाली आणि सुरुवात खऱ्या अर्थाने कुणी केली हो आई सरपंच झाली आई जिल्हा परिषद चालती त्यानंतरच मी ग्रामपंचायतचा पॅनल त्या ठिकाणी निवडून आणू शकलो त्याचबरोबर उपसरपंच झालो त्या ते सर्व करत असताना त्याच पावला पाऊल ठेवून त्या ठिकाणी सातत्याने सर्वांचं म्हणणं होतं कार्यकर्त्यांचं घरच्यांचं की सागर एवढा काम करतोय कमी वयाचा आहे आणि त्यामुळे काम प, त्या ठिकाणी त्याला हे केल्यानंतर जीबी मध्ये बोलता येईल सोडू शकतो ह्या प्रभागामध्ये जी आडी अडचणीची कामं राहिली असतील ते सोडवण्याच या ठिकाणी मी कटाक्ष कटाक्षपणे या ठिकाणी प्रयत्न करेल या ठिकाणी जो काही कुणाच्या आडी अडचणी असतील ते इथनं पुढे आम्हाला सांगत चला चारही उमेदवाराला सन जरी त्या ठिकाणी आई जरी नगरसेवक झाले असेल सागर भूमकरची कामाची पद्धत हे सर्व नरेगावातील नागरिकांना माहिती आहे त्यामुळं सर्वच नागरिक या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करत आहे आणि पुन्हासे एकदा मी या ठिकाणी सर्व माझा खास करून माझा ऑफिस स्टाफ असेल माझा मित्र परिवार असेल माझी भाऊकी असेल माझी पावणेरावली असेल माझे गावकरी असतील या सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो अजून एक, एक सांगतो त्या इलेक्शन मध्ये बराच नेरेटिव्ह टाकण्यात आला होता की भावकी संघ नाहीये अ गावकरी संघ नाहीयेत <laughs> आता तुम्ही एक सांगा हे सर्व जर नसतं हा तर सतरा हजार पाचशे शहाऐंशी लीड दिसलं असतं का हो बराच जणां नेरिडू म्हणजे एखादा माणूस जर पुढे जात असेल त्याच्याविषयी जा, त्याच्या कामाविषयी बोलता येत नसन त्या चारित्र्यावर काय बोलता येत नसन तर त्याच्यावर त्या ठिकाणी शाब्दिक त्रित्या या ठिकाणी काय म्हणता येईल काही फेक नेरिटीव पसरून त्या ठिकाणी ते पसरत असतात त्यामुळे तो फेक नेरिटीव्ह उपयोग इथं काही झाला नाही जे होते ना असे म्हणतात ना पाच सहा जण होते दहा जण होते त्यांना कळले पाठीमान कोण नाही ते मी सांगत होतो सोळा तारखेला बघा तुम्ही सोळा तारखेला बघा सोळा तारखेला कळेल तर यापुढे खऱ्या अर्थाने खरंच जनतेचा जो मतदान रूपी माझ्या विश्वास टाकलेला तो विश्वास मी व्यर्थ ठरवून देणार नाही हीच तुम्हाला ग्वाही देतो थांब